दिशा सालियन मृत्यू प्रकरणामध्ये तिच्या वडिलांचा जबाब पुढारी न्यूजच्या हाती आलेला आहे आणि त्यांच्या संपर्कात असलेल्या महिलेबद्दल दिशाचे गैरसमज आहेत असा जबाब सुद्धा सतीश सालियान यांनी नोंदवलेला आहे आणि हाच सगळा जो जबाब आहे तो पुढारी न्यूजच्या हाती आल्याचा पाहायला मिळत आहे. सतीश सालियान यांनी त्या महिलेला मित्राच्या माध्यमातून पैसे पाठवलेले होते आणि दिवंगत मित्राच्या पत्नीची मदत करत असल्याचा सतीश सालियान यांचा जबाब आहे. वडिलांच्या या वागण्यावर दिशा नाराज होती आणि वडिलांशी मृत्यूपूर्वी तिचं भांडण सुद्धा झालेलं होतं. आधी मालवणी पोलीस आणि नंतर SITच्या अधिकाऱ्यांकडे सुद्धा सतीश सालियान यांचा हा जबाब आहे आणि सतीश सालियान आणि त्यांच्या मित्राने दोघांनी मिळून लोणचं बनवण्याचा व्यवसाय सुरू केलेला होता. मात्र मधल्या काळात मित्राचं निधन झालं. लॉकडाऊनमुळे दिवंगत मित्राच्या पत्नीची आर्थिक अडचण असल्याने सतीश सालियन किराणा खर्चासाठी पैसे देत होते असा सतीश सालियन यांचा मुंबई पोलिसांकडे जबाब आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती करून आमचे प्रतिनिधी रिद्धेश हातीम आपल्या सोबत आहेत. रिद्धेश, रोज नवे नवे खुलासे, रोज नवी नवी माहिती, आता सुद्धा दोन्हीकडचे जबाब जे नोंदवले गेलेले आहेत ते समोर आलेले आहेत. या जबाबामध्ये आता नेमकं काय समोर आलेलं आहे, कसं वळण घेतंय हे प्रकरण?
आपण पाहिलं दिशा सालियन यांचे वडील सतीश सालियन यांनी आता हायकोर्टामध्ये जी आहे याचिका दाखल केली आहे की माझ्या मुलीचा आहे जो बलात्कार झाला होता आणि काही बड्या लोकांची नावं त्यांनी या आरोपामध्ये केली आहे. मात्र यामध्ये आता एक धक्कादायक माहिती आहे जी समोर आली आहे. दिशा सालियन यांचे वडील सतीश सालियन यांनी मालवणी पोलीस आणि त्यानंतर SIT समोर तो जबाब नोंदवला आहे. त्यामध्ये त्यांनी असं नमूद केलं आहे की दिशा सालियनला तिचे वडील सतीश सालियन यांच्या संपर्कात असलेल्या एका महिलेबद्दल तिला जो आहे तो प्रॉब्लेम होता, कारण तिचे वडील आहे तो सतत त्या महिलेच्या संपर्कात होते. मात्र त्यांनी जबाबात असा नोंदवला आहे की दिशा सालियनला त्या महिलेबद्दल आणि मला घेऊन जो आहे जो गैरसमज झाला होता. त्या दोघांनी मिळून काही वर्षांपूर्वी जो आहे तो लोणचाचा बिझनेस आहे जो सुरू केला होता आणि लोणचाचा बिझनेस सुरू असताना त्याच्या मित्राचा आहे तो त्या दरम्यान आहे तो मृत्यू झाला आणि त्या मित्राची जी बायको आहे त्या बायकोला मदत करण्याकरता आहे तो त्याला पैशाची आर्थिक मदत करत होता. त्यानंतर जो आहे जो लॉकडाऊन सुरू झाला, लॉकडाऊन सुरू झाल्यानंतर लॉकडाऊन दरम्यान देखील ते एक ते दोन वेळा जी मदत केली होती. मात्र दिशा सालियन या व्यवहारावरून ती नाराज होती. लॉकडाऊनचा वेळ आहे, आर्थिक त्रास आहे आणि आर्थिक त्रास असताना अशा पद्धतीने मदत करणं हे अयोग्य आहे आणि त्यांच्यामध्ये काही अनैतिक संबंध आहे असा देखील दिशा सालियनला हिला संशय होता. आणि मात्र या सर्व संदर्भात आहे ते सतीश सालियन यांनी आहे जो पोलिसांना आहे तो त्यांना जबाब नोंदवला आहे. मग ते SIT असेल किंवा मग मालवणी पोलीस असेल, दोघांकडे जो आहे जो जबाब नोंदवला आहे. जेव्हा दिशा सालियन यांचा जो मृत्यू झाला त्या मृत्यूच्या काही दिवसांपूर्वी जो आहे तिने एक व्हॉट्सअप चॅट देखील आहे तर तिच्या वडिलांचं पाहिलं होतं. सतीश सालियन यांनी त्याच्या मित्राच्या मार्फत त्या महिलेला आहे जे काही पैसे दिले होते आणि ते पैसे देताना जो फोटो आहे तो तिच्या सतीश सालियन यांच्या व्हॉट्सअपवरती होता आणि जो सतीश सालियन यांचा व्हॉट्सअप आहे तो दिशा सालियन यांच्या लॅपटॉपवरती उघडा होता आणि त्यावेळी तिने पाहिलं होतं की तिच्या वडिलांनी आहे जो न न सांगून देखील जो आहे तो पुन्हा त्या महिलेला आहे जी आर्थिक मदत केली आणि या गोष्टीवरून जी दिशा सालियन आहे ती नाराज होती आणि त्यामुळे जो हा संपूर्ण कुठे ना कुठे जो आहे तो जो दिशा सालियन यांच्या वडिलांनी आहे जो संपूर्ण प्रकार आहे जो केला आहे. महत्त्वाचं म्हणजे आपण जर पाहिलं या प्रकरणानंतर आता नवीन अजून काय धागेदोरे या संपूर्ण प्रकरणामध्ये उघडे होणार आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण
नाही, अगदी आता हा जो जबाब आलेला आहे रिद्धेश, त्याची सुद्धा सखोल चौकशी होईल आणि त्यानंतर आता काय समोर येतं त्यावर सुद्धा लक्ष असेल. धन्यवाद दिलेल्या सगळ्यात सविस्तर माहितीसाठी रिद्धेश.